Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एका सिमला मिरचीपासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. आपण कधीकधी घाईच्या कामात मुलांना डब्यासाठी काय बनवायचं सुचत नाही आणि कधीकधी भाज्यांमध्ये सुद्धा एखादी भाजी उरते आणि ते तेवढीशा भाजीमध्ये काय करायचं तेही सुचत नाही. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. मुलांच्या डब्यासाठी म्हटलं की अगदी उत्तम आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे किंवा नाश्त्यासाठी म्हणा. तर बघा, त्यासाठी एक सिमला मिरची आपण घेतलेली आहे. सिमला मिरचीच्या आतल्या बिया सर्व काढून टाकायच्या आहेत, नाहीतर मग त्या दाताखाली आल्या की टसटस लागतात आणि ते चांगलंसुद्धा लागत नाही. आणि दोन भाग करून घ्यायचे आहे सिमला मिरचीचे आणि अगदी पातळ स्लाईसमध्ये आपल्याला सिमला मिरची ही कट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता, जास्त जाड देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ही सिमला मिरची बारीक बारीक म्हणजे चौकोनी पीसमध्ये छोटे छोटे कट केले तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने सर्व सिमला मिरची इथे मी कट करून घेणार आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब एक लाईक नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, बोलता बोलता आपली सिमला मिरची इथे आता कट करून झालेली आहे. तर पाहू शकता, अगदी एकसारखी अशी सिमला मिरची आपली कट करून झालेली आहे. तर यासाठी इथे मी एक लाल मिरची घेतलेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची घेतली तरीसुद्धा चालणार आहे, पण लाल मिरची असली की ते दिसायलासुद्धा छान कलरफुल दिसतं, त्यामुळे इथे मी लाल मिरची घेतलेली आहे. आता मिरची आपल्याला अगदी बारीक अशी कट करून घ्यायची आहे. अगदी मोठी देखील ठेवू नका, नाहीतर तुम्ही इथे मिरची ठेचून एकदम बारीकसुद्धा टाकू शकता. मिरची जर जास्त तिखट असेल तर अर्धी वगैरे वापरली तरीसुद्धा चालेल, कारण की आपण ही रेसिपी लहान मुलांसाठी करत आहोत. तर बघा, मिरची छान कट करून झाली आहे. आता हे आपण सर्व बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही दुसऱ्या कोणत्याही भांड्यात काढलं तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये काही आपण जिन्नस घालणार आहोत. तर अगदी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, थोडंसं जिरा पावडर घातलेलं आहे, थोडीशी काळी मिरी पावडर घातलेली आहे. जिरा पावडर नसेल तर त्याऐवजी तुम्ही जिरे अख्खे घातले तरीसुद्धा चालणार आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि अगदी थोडासा चाट मसाला घातलेला आहे. चाट मसाला घालणं ऑप्शनल आहे. आणि हे छान असं मिक्स करून घेऊया. तर बघा, इथे आपण एक पिठाचा गोळा घेऊया. थोडंसं त्याला पीठ लावून घ्यायचं आहे कोरडं. तर हे जे आपण चपाती करतो त्याचंच पीठ आहे. सकाळच्या घाई गडबडीत चपात्याचं पीठ थोडंफार उरतं तर त्यातपासूनच आपण ही रेसिपी करणार आहोत.
तर इथे पाहू शकता आपण जशी चपाती लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला ही चपाती अगोदर लाटून घ्यायची आहे. अगदी पातळ अशी चपाती लाटायची आहे छान. थोडं थोडं पीठ लावून आपल्याला ही चपाती छान अशी लाटून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता चपाती आपली लाटून झालेली आहे आणि आता अजून एक इथे मी चपाती लाटून घेतलेली आहे. अशा दोन चपात्या आपल्याला इथे लाटून घ्यायच्या आहेत. आता जे शिमला मिरचीचं आपण मिक्स करून ठेवलं होतं ना ते यावरती घालून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला असं हे व्यवस्थित घालून घ्यायचं आहे. आणि यावरती थोडंसं इथे मी चीज घातलं आहे. चीज घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला किंवा नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. तरीसुद्धा हा पराठा खूप जास्त चविष्ट होतो. तर बघा आता जी दुसरी चपाती लाटून घेतली होती ना ती यावरती आपल्याला ठेवून घ्यायची आहे अगदी अशा पद्धतीने. आणि हलकंसं कडकपर्यंत आपण हे दाबून घेऊया, म्हणजे चपाती भाजताना किंवा हा पराठा भाजताना तो सुटणार नाही आणि त्याच्यातलं जे शिमला मिरची वगैरे आहे ते निघणार नाही. आणि लाटण्याने हलकंसं आपल्याला हे प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे शिमला मिरची वगैरे हे सगळं चपातीमध्ये छान असं बसून जाईल. तर बघा अगदी अशा पद्धतीने अगदी पौष्टिक नाश्ता आहे. आणि जरी भाजी करायचा कंटाळा आला असेल किंवा मुलांना काहीतरी झटपट असं हेल्दी बनवून द्यायचं असेल तर हा पौष्टिक पराठा तुम्ही नक्कीच करू शकता आणि डब्यासाठी म्हणाल तर अगदी उत्तम आहे. हा पराठा मुलं केचपसोबतसुद्धा खूप जास्त आवडीने खातील. तर बघा गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, तुम्ही तव्यावरतीसुद्धा हा पराठा भाजू शकता. थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तूप घाला, नाहीतर बटर घातलं तरीसुद्धा चालेल. आता फास्ट गॅसवरती आपण ज्याप्रमाणे चपाती शेकतो त्याप्रमाणे आपल्याला हे पराठा छान भाजून घ्यायचा आहे. तर बघा छान असा गोल फिरून आपल्याला पराठा खरपूस होईपर्यंत भाजायचा आहे. जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक सबस्क्राईब एक लाईक नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा जितका टाईम पराठा भाजायला लागतो तितकाच टाईम यासुद्धा पराठ्याला लागला आहे. तर आता आपला हा पराठा झालेला आहे. हा पराठा तुम्ही केचपबरोबर किंवा कोणत्याही चटणीबरोबर किंवा मग चहाबरोबर वगैरे सुद्धा खाऊ शकता. खूप जास्त अप्रतिम लागतो. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.